नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो आता आता आपण या व्हिडिओमध्ये एक नव महाराष्ट्र सरकारचं एक नवीन अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मित्रांनो तुम्ही अगदी घरी बसून तुमचं स्वतःचं जे काही रेशन कार्ड असेल ते पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकता. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने एक नवीन ॲप्लिकेशन इथे लॉन्च केले, ज्या अंतर्गत आता तुम्ही तुमचं रेशन कार्ड हे स्वतः तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड डाउनलोड करून ठेवू शकता. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला इथे मेरा रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मेरा रेशन टाईप करायचं आहे. मेरा रेशन टाईप केल्यानंतर अशा प्रकारे ॲप तुम्हाला इथे एक नंबरला दिसून जाईल, मेरा रेशन टू पॉईंट झिरो. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारे ॲप असणार आहे. याची ॲपची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे डायरेक्ट ॲप इन्स्टॉल करू शकता. तर तुम्ही पाहू शकता सध्या आपल्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर इथून तुम्हाला ते ॲप्लिकेशन फॉर्म ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर जे काही याच्यासाठी रिक्वायर परमिशन असेल ते तुम्हाला इथे अलाव करायचे आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना अशा प्रकारे तुम्हाला ते डॅशबोर्ड दाखवलं जाईल. इथे सर्वात अगोदर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची, मराठी, हिंदी, इंग्लिश जे काय असेल ते. नंतर इथे तुम्हाला एक गेट स्टार्टचा डॅशबोर्ड इथे तुम्हाला दाखवला जाईल, राशन कार्ड. इथे तुम्हाला गेट स्टार्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मेरा रेशनसाठी अशा प्रकारे लॉग इन डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर इथे आता तुम्ही दोन पद्धतीने तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता, एक बेनिफिशरी युजर म्हणून आणि दुसरा आहे डिपार्टमेंट युजर. तर इथे सिम्पली तुम्हाला फक्त बेनिफिशरी युजर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमचं रेशन कार्डची संपूर्ण डिटेल ॲक्सेस करू शकता आणि तुमचं रेशन कार्ड इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बेनिफिशरी युजर्स यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. आता घरातील कोणत्याही सदस्याचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. ज्याच्या आधार कार्डला mobile number mobile number register असेल त्याचाच आधार कार्ड नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. सध्याच्या काळात आता सगळ्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर हा तर रजिस्टर असेलच. तर सिम्पली तुम्हाला ते तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करा, दिलेला कॅप्चर कोड अगदी काळजीपूर्वक इथे एंटर करा जसा आहे तसा, आणि log in with O T P यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Log in with O T P यावर क्लिक केलं की तुमचा आधार कार्डला जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर ओ टी पी सेंड केला जाईल. इथे पाहू शकता ओ टी पी सफलतापूर्वक भेज गया. आता आता जो काही तुमचा आधार कार्ड क्रमांक आहे त्याचा जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला ते इथे एंटर करायचा आहे. तर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर जो काही ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी अगदी काळजीपूर्वक इथे एंटर करा. ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हेरीफाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
व्हेरीफाय यावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता O T P verified successfully, तुमचा O T P successfully verify झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे परत तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला क्रिएट एम पिन हे तुम्हाला सांगितलं जाईल. तर इथे तुम्हाला तुमचा एक एम पिन, मोबाईल पिन तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. म्हणजे जेव्हा पण तुम्ही ॲप इन्स्टॉल जेव्हा पण तुम्ही ॲप ओपन करशाल तेव्हा एक तुम्हाला पिन विचारला जाईल, तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन हे ओपन होईल. तर क्रिएट नाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक चार अंकी तुमचा एक क्रिएट पिन इथे तुम्हाला क्रिएट करायचा आहे. म्हणजे एक पासवर्ड असा अशा एक प्रकारचा पासवर्डच तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. तर जो काही पासवर्ड असेल तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. परत एकदा कन्फर्म करण्यासाठी परत एकदा एम पिन री एंटर करायचा आहे आणि क्रिएट नाववर क्लिक करायचं आहे. तर इथे your M M PIN code has been saved, तुमचा एम पिन हा सक्सेसफुली क्रिएट झालेला दिसून जाईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर परत एकदा जे काही परमिशन मागेल लोकेशनचे वगैरे ते तुम्हाला इथे द्यायचे आहे. तसेच ॲप्लिकेशनची जी काही संपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला इथे दाखवली जाईल. म्हणजे कशाला काय म्हणते, तर इथे तुम्ही सिम्पली स्किप पण करू शकता. आता इथे पाहू शकता इथे तुमचं हे रेशन कार्ड आहे. इथे सिम्पली स्किप करून टाका, म्हणजे जे काही ॲड्स वगैरे असेल ते जी काही इन्फॉर्मेशन सांगत असेल ते तुम्हाला स्किप झालेली दिसून जाईल. आता अशा प्रकारे हा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. आता तुमच्या घरामधील जो काही मेन सदस्य असेल, करता सदस्य असेल, त्याचं रेशन कार्डवर नाव, हेड ऑफ फॅमिली त्याचं नाव इथे तुम्हाला दाखवलं जाईल. नंतर फोन नंबर रजिस्टर असेल तर phone number, address, ration card number अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला ते भेटून जाईल. आणि इथेच राईट साईडलाच कोपऱ्यामध्ये डाउनलोडचं ऑप्शन असेल, त्यावर फक्त तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केलं की एक पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुमचं रेशन कार्ड डाउनलोड झालेलं दिसून जाईल. ते इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. आता हे पाहू शकता, तर अशा प्रकारे आपलं हे रेशन कार्ड हे डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारेच तुम्ही तुमचं राशन कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने आता घरी बसून तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही प्रोसेस आता या ॲपद्वारे करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ration card, ration card number, head of family, scheme name अशा प्रकारची संपूर्ण माहिती, तसेच रेशन कार्ड अंतर्गत जे जेवढे काही सदस्य आहेत ते संपूर्ण कुटुंबांची नावे तुम्हाला इथे दाखवले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी घरी बसून स्वतः तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने मेरा रेशन टू पॉईंट झिरो या ॲपद्वारे डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.